नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं English speaking in Marathi या युट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की imperative sentence म्हणजे काय. Imperative sentence म्हणजेच आज्ञार्थी वाक्य. म्हणजे imperative sentence म्हणजे आदेश, विनंती, सल्ला किंवा सूचना देणारे वाक्य. म्हणजे जर ते आपण योग्य उदाहरणासह आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ पूर्ण एंड पर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला imperative sentence म्हणजे काय आहे ते आणि कसं यूज करतात आणि त्याचे सेंटेन्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला जर स्किप केलं तर व्हिडिओ म्हणजे imperative sentence काय आहे ते तुम्हाला समजणार नाही. तर ह्याची डेफिनेशन अशी आहे की ज्या वाक्यातून आदेश, विनंती, सल्ला किंवा सूचना दिली जाते त्याला imperative sentence असे म्हणतात. त्याचा यूज काय आहे की आदेश देण्यासाठी, विनंती करण्यासाठी, सल्ला देण्यासाठी किंवा सूचना देण्यासाठी. म्हणजेच जर तुम्हाला एक एक्झाम्पल घ्यायचं झालं तर सिट डाऊन, खाली बसा, ओपन the door म्हणजे काय, दरवाजा उघडा, प्लीज हेल्प मी, कृपया मला मदत करा. याच्यामध्ये खाली बसा विनंती केलेले, ओपन डोअर म्हणजे तुमचा दरवाजा उघडा, प्लीज हेल्प मी इथं तुम्ही एक विनंती करताय, कृपया मला मदत करा. हे आहेत इम्पेरेटिव्हचे एक्झाम्पल. तर याचा स्ट्रक्चर कसा असतो की याच्यामध्ये वर्ब आणि ऑब्जेक्ट या दोनच गोष्टीचा यूज केला जातो. म्हणजेच काय, याच्यामध्ये काय यूज होतो की कर्ता म्हणजे काय की वर्ब, म्हणजेच कर्ता म्हणजे काय की सब्जेक्ट हा लिहिलेला नसतो, पण याच्यामध्ये तू किंवा तुम्ही म्हणजे यू असा समजला जातो. तर imperative sentence दोन प्रकार आहेत, ऑर्डर, कमांड, ऑर्डर आणि रिक्वेस्ट. ओके, तर imperative sentence म्हणजे दोन ह्या मोस्ट युजफुल त्यांचे प्रकार आहेत, ऑर्डर आणि रिक्वेस्ट. ओके, तर आता आपण बघू की याचा स्ट्रक्चर कसा असतो की वर्ब आणि ऑब्जेक्ट. वर्ब आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय, ड्रिंक वॉटर. ड्रिंक काय हा वर्ब आहे आणि वॉटर काय आहे की त्याचा ऑब्जेक्ट आहे. तर आता आपण याचे इम्पॉर्टंट पॉइंट्स बघू की यू म्हणजे काय, सब्जेक्ट म्हणजे काय की लपलेला असतो म्हणजे काय यू, आणि वर्ब काय, वर्बने वाक्य सुरू होतो. तर आता imperative sentence काही सेंटेन्स आहेत जे डेली यूज आपण करतो. तर याचं मिनिंग मराठीमध्ये आणि इंग्लिश असं सेंटेन्स बनवलेले आहेत मी. तर टॉक इन इंग्लिश म्हणजे काय, इंग्रजीत बोला. तुम्ही सेंटेन्स एकामागोमाग एक माझ्या रिपीट करा, म्हणजे काय की जेणेकरून तुम्हाला हे सेंटेन्स समजतील. तर टॉक इन इंग्लिश, इंग्रजीत बोला. स्पीक इंग्लिश, इंग्रजी बोला.
Shut the door, दरवाजा बंद करा. Go to the doctor, डॉक्टरकडे जा. Think big, do big, मोठं विचार करा, मोठं काम करा. Sonu, bring a cup of tea, म्हणजे काय की सोनू एक कप चहा आण. Keep quiet, शांत राहा. Attend your class tomorrow, उद्या तुझा वर्ग अटेंड कर. Call him, त्याला फोन कर. Wash your clothes with soap, साबणाने कपडे धुवा. Find your mobile, तुझा मोबाईल शोध. Bring the key of a gate, म्हणजे काय की जो गेटची किल्ली आण. Stay with that boy, त्या मुलासोबत राहा. Keep the mobile in silent mode, mobile silent मोडवर ठेव. Cut bitter gourd with knife, bitter gourd म्हणजे काय की कारले आणि नाईफ म्हणजे काय सुरीने, म्हणजे काय cut bitter gourd with knife, कारले सुरीने कापा. तर हे आहेत अशा प्रकारचे imperative sentence चे वाक्य. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्याही मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तेही इंग्लिश मराठीमधून शिकतील. तर thank you.